नमस्कार. मीराने खूप मेहनत करून घरच्यांच्या मदतीने 1000 हारांची ऑर्डर पूर्ण केलेली असते. सत्याने देविकाला तर फटकारलेलं असतं, पण ऑर्डर पूर्ण झाल्यामुळे 6 लाख रुपये मीराच्या हातात दिलेले असतात. तेव्हा मात्र मीरा खूपच खुश असते, पण निरूपाची नजर मात्र त्या 6 लाख रुपयांवरतीच असते. तेव्हा सुधाकरराव आणि आजी निरूपाला बोलतात, निरूपा, तुझी ज्या गोष्टीवरती नजर आहे ना त्या गोष्टीवरती नजर ठेवू नकोस, कारण ते पैसे मीराच्या मेहनतीचे आहेत. तुला नाही कळणार निरूपा, मीरा म्हणजे काय आहे ती. जर का या घरची खरी लक्ष्मी कोणी असेल ना तर मीराच आहे. आणि खरं सांगायचं तर एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मला आता या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. निरूपा, तुझं वागणं चुकीचं आहे. तेव्हा लगेच निरूपा बोलते, सासूबाई, मला काय एवढी भीक लागली नाही की या फुलवालीच्या पैशावरती मी नजर ठेवेन. तेव्हा लगेच आजी बोलते, हो का, पण आम्ही तर पैशाचा विषय काढलाच नाही, आम्ही फक्त सांगितलं की तुला जे पाहिजे ना त्या गोष्टीवरती लक्ष ठेवू नकोस. बघितलंस का निरूपा, जे सत्य असतं ना ते ओठावरती येतच. आणि खरं सांगायचं तर मला हे कळून चुकलंय. तेव्हा मात्र लगेच निरूपा बोलते, पुरे झालं, तुम्ही सर्वजण माझा अपमान करताय, माझ्याशी या पद्धतीने बोलताय आणि मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. निरूपाला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला मीराने ते सर्व पैसे सुधाकररावांच्या हातात दिलेले असतात. तेव्हा सुधाकरराव मीराला बोलतात, मीरा पोरी, तू हा एवढा मोठा मान मला दिलास, याच गोष्टीचा आनंद आहे. पण बाळा, हे सर्व तू केलंयस, तुझ्या मेहनतीचे पैसे आहेत. तेव्हा लगेच मीरा बोलते, बाबा, तुमच्या सर्वांची मदत होती म्हणूनच तर मी ही ऑर्डर पूर्ण करू शकले, नाहीतर मी ही ऑर्डर पूर्ण करूच शकले नसते. तेव्हा लगेच मोठ्यानी सुधाकरराव बोलतात, असं काही नाही, आम्ही फक्त तुला मदत केली मीरा, पण हे सगळं पूर्ण करणं तूच शक्य केलंस, बघितलंस ना. तेव्हा लगेच मीरा बोलते, खरं सांगायचं तर मला याच गोष्टीचं वाईट वाटतंय की आपण सगळेजण खूप खुश आहोत, पण सासूबाई मात्र माझ्या आनंदात कधीच सहभागी नसतात. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, जाऊ देत ना मीरा, नको त्या गोष्टीचा विचार कधीच करू नये. एक गोष्ट लक्षात ठेव मीरा, नको त्या गोष्टींचा विचार करण्यापेक्षा स्वतःच्या मनाला विचार.
तू जे केलंस ते तुझ्या मेहनतीचे फळ आहे आणि म्हणूनच हे पैसे तुझ्याजवळच ठेव. तेव्हा लगेच निरूपा बोलते, अहो कशाला, ती बोलते ना तुमच्याजवळ ठेवा म्हणून, मग कशाला असं करताय, ठेवा ना तुमच्याजवळ. त्यावेळेला लगेच आजी बोलते, मीरा ते पैसे घे आणि ते तुझ्याजवळ ठेव आणि लवकर जाऊन तुझ्या खात्यामध्ये जमा कर. तेव्हा लगेच मीरा बोलते, पण या घरात कसली गरज असेल तर? तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, जेव्हा या घराला गरज असेल तेव्हा नक्कीच तुला आम्ही सांगू, पण आता या पैशांची खरंच गरज नाही आहे आणि प्लीज म्हणूनच मी तुला सांगतोय की तू हे पैसे तुझ्या खात्यामध्ये नेऊन टाक. तेव्हा लगेच सत्या बोलतो, धूमकेतू तुला कळतंय ना, आपण ते पैसे खात्यामध्ये नेऊन टाकू, तू नको काळजी करूस. तेव्हा लगेच मीरा बोलते, ठीक आहे, आणि ती सुधाकररावांच्या हातातून पैसे घेते. त्यावेळेला निरूपाला खूपच राग आलेला असतो. इकडे रात्रीच्या वेळी निरूपा मीराच्या खोलीमध्ये अलगद शिरलेली असते आणि तिच्या कपाटाची झडती घेत असते. त्याच वेळेला निरूपाला कळून चुकतं की कपाटात पैसेच नाही आहेत. त्यावेळेला लगेच निरूपा मीराच्या उशीखाली पैसे बघते, पण तिथे सुद्धा पैसे नसतातच. तेव्हा लगेच निरूपाला कळून चुकतं की ह्या सत्याच्याच उशीखाली पैसे असणार आणि त्याच वेळेला निरूपा सत्याच्या उशीखाली पैसे काढायला जाते आणि तेवढ्यात लाईट्स लागतात आणि सत्या निरूपाचा हात पकडतो आणि तो मोठ्याने ओरडतो, बाप, रिया, रवी, ए बबड्या बबडी, लवकर बाहेर या. तेव्हा मात्र लगेच देविका इकडे पंकजला बोलते, या सत्याला काय झालंय, एवढ्या रात्रीच्या वेळी कशाला हाका मारतोय, मला तर आता कळतच नाहीये की काय करावं ते, पण आता मात्र मी शांत नाही बसणार, जाब विचारणारच. तेव्हा लगेच पंकज बोलतो, तू नको काळजी करूस बेबी, मी आहे ना, मी सगळं काही नीट करेन. आणि तो देविकाला घेऊन सत्याच्या रूममध्ये आलेला असतो. तेवढ्या सुधाकरराव सत्याला बोलतात, सत्या अरे काय झालं, कसला एवढा कांगावा करतोय सांग ना. तेव्हा लगेच सत्या बोलतो, बाप अरे काल धूमकेतूला 6 लाख रुपये भेटले, पण या घरात ठेवायचं म्हणजे भीतीच ना, आणि म्हणूनच मी माझ्या उशाखाली ठेवले, पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे या निरूपाने ते पैसे काढून घेण्याचा प्रयत्न केला, चोरण्याचा प्रयत्न केला आणि तिला रंगेहात मी पकडलं. त्यावेळेला आजी बोलते, सत्या अरे नक्कीच केला असणार हिने प्रयत्न आणि मला पूर्णपणे खात्री आहे. त्यावेळेला लगेच सत्या खूपच चिडलेला असतो. सत्या मोठ्याने बोलतो, पुरे झालं, काय चाललंय तुमचं, मला तर तुमच्या गोष्टीच कळत नाहीत. तेव्हा लगेच निरूपा बोलते, खरं सांगायचं तर मला आता समजतच नाही आहे की काय करावं ते, पण मी मात्र आता शांत नाही बसणार, मी मात्र एक ना एक गोष्ट करणारच.
आणि तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा खूपच चिडलेली असते. निरूपा मोठ्याने बोलते, संपलंय सर्व आणि मला आता या गोष्टी अजिबात ताणायच्या नाहीत. आता हे सर्व इथल्या इथे बंद करा, नाहीतर सगळं काही हातातून निसटूनच जाईल. तेव्हा लगेच सुधाकरराव निरूपाच्या जवळ जातात आणि निरूपाच्या सटासट कानाखाली मारत बोलतात, निरूपा लाज वाटते मला तुझी लाज. निरूपा अगं तू असं का वागतेस? निरूपा अगं तुला असं वागून काय मिळतं? तेव्हा लगेच निरूपा बोलते, पुरे झालं. प्रत्येक वेळेला तुम्ही माझा अपमान करता, माझ्याशी या पद्धतीने बोलता, पण कधीतरी माझ्या बाजूने सुद्धा विचार करा. कधीतरी मला खरंच या गोष्टीचा खूप त्रास होतोय. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. निरूपा मोठ्याने बोलते, आता सगळं संपल्यातच जमा आहे आणि हा विषय जर का इथल्या इथे बंद केला तर बरं होईल. त्यावेळेला निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही माझ्यावरती हात उचललात. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, निरूपा हे सर्व तूच केलंस ना, मग तुझ्यावरतीच हात उचलणार ना. निरूपा तुला हे सर्व करायची काय गरज होती? मला तर तुझ्या याच गोष्टींचा त्रास व्हायला लागलाय. निरूपा स्वतःच्या मनाला विचार, तू किती चुकीचं वागलीस ते. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. निरूपा मोठ्याने बोलते, बस आता विषय समाप्त करा आणि मला आता हा विषय ताणायचा नाही. कितीही काही झालं तरी सुद्धा मला हा विषय बंद करायचा आहे. प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. तेव्हा लगेच सुधाकरराव निरूपाला सत्याच्या बेडरूममधून फरफटत आणतात आणि म्हणतात, सत्या चुकलास तू. खरं सांगू का, हिला तर तू झिंजा उपटत बाहेर काढायला पाहिजे होतास. तेव्हा सत्या बोलतो, जाऊ देत ना, पण निरूपा ग कधी सुधारशील तू? सुधार ना ग, तुझ्यामुळे त्रास व्हायला लागलाय निरूपा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर निरूपाला कठीणातली कठीण शिक्षा झाली पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.